काय म्हणतो पप्पा? पप्पा काय म्हणतो? शांत व्हा असे म्हणतो मग पप्पा. काय म्हणतो पप्पा? शांत बसा पिल्लू, शांत बसा.
पोरेल तुमच्याकडे ती कोण आहे बाई आई?
आहे ना.
तर नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज आहे पहा शुक्रवार आणि 14 नोव्हेंबर आहे आज, बालदिवस आहे आज. तर सगळ्या माझ्या बहिणींच्या मुलांना बालदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि स्वामिनीला बी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आत्या येले पहा माझ्या, लोणगाव गाव आहे त्यांचं, आमच्या तालुक्यातच आहे. तर त्या आता स्वामिनी झाल्यापासून किती वेळास आल्या आत्या तुम्ही?
दोनदा.
दोनदा आल्या, पण त्यांनी स्वामिनीला ड्रेस आणि दागिना आणला नव्हता.
पैसे दिले होते पण मला.
हा, खायला वगैरे पैसे दिले आणि आता ड्रेस आणि दागिना आणला त्यांनी. तर दाखवतो तुम्हाला मी काय काय आणलं आत्यांनी.
पहिले ड्रेस दाखवते मी. ड्रेस लय छान आणला, नरम चटक आहे पहा.
हा.
हे बघा.
हा, पॅन्ट बघू त्याच्यावरची.
हा, पॅन्ट बी छान आहे.
आणि स्वामिनी आत्याकडेच पाहू राहिली.
पाहू राहिली.
तिला नवीन दिसू राहिलं कारण तिला माणसं ओळखायला येते आता.
हो.
आज जवळ तिथे.
तर बघा किती छान ड्रेस आणला आणि हे चैन आणले पहा.
चेन आणली. तर त्या म्हणल्या मला तिच्या पायात घाल. तर हा.
घाल ना मग. तुमच्याकडेच पाहू राहिली आत्या ती.
हा ना, नाही दिसते ना. नाही बरं आहे ना बरं, आता नजर आली ना तिला.
नवीन असल्यावर असंच राहतं. जुनं माणूस झालं का बस
आईला कुठं पाहती ती?
नाही.
नाही, तुमच्या तोंडाकडे पाहती.
हा.
नवीन माणसाला पाहते ना. माणसं ओळखीत लेकरू.
तर sonuchimummy आजारी आहे जरशी, तिला दवाखान्यात नेलं आपण परवा दिवशी.
पण त्यांना की फरक पडला नाही, एक दिवस पडला ना, आता परत थंडी वाजून येऊ राहील.
जा
तर आज परत दवाखान्यात ने नाही तिला.
तर हे बघा.
डबल जा. हा.
हा, तर बघा
ती कशी वाटते?
आसू बी यायला लागले कोण लगे डोळ्यातून.
डोळ्यात काही गेला.
तर असे छान दिसतंय पहा. थोडे मोठे झाले का?
नाही, मोठेच पाहिजे ना, मग जास्त फिट होऊन जाते, दोऱ्या गिऱ्यान बांधल्या जाते.
हा.
कडे वर करा आणि चेन खाली करा.
हा, मग हे होते है ना, हे बा, हे पडत नाही असं.
कड्या काढून घ्यायच्या, द्वारे बांधून घ्यायच्या, मग सध्याचे राहू द्यायचे.
हम्म.
तर आत्याचे खूप खूप धन्यवाद. तर चला, धन्यवाद, बाय.